नाशिक मधील येवला तालुक्यामध्ये शिवसृष्टी निर्माण करण्यात आली आहे. त्यानिमित्त तेथे अनेक प्रकारच्या कला सादर करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये अभिनेते भूषण प्रधान यांनी छत्रपती शिवाजी महाराज, अभिनेते अविनाश नारकर यांनी महात्मा फुले, ऐश्वर्या नारकर यांनी सावित्रीबाई फुले, अभिनेते विनय भगत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका साकारली आहे. शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर आणि महाराजांनी ज्या 18 पगड जातींना घेऊन स्वराज्य स्थापन केलं ते सगळे मावळे होते आणि डॉक्टर चंदनशिवे सरांनी आपल्या पोवाड्यांनी लोकांना मंत्रमुग्ध केलं. तसेच आदर्श शिंदे यांनी आपल्या गाण्यांनी लोकांची मनं जिंकली. दिग्दर्शक सचिन शिंदे आणि पालाश होते आणि प्रमुख उपस्थिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व छगन भुजबळ यावेळी हजर होते.